हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? जेव्हा घरात भाज्या नसतात तेव्हा काय करायचं असा प्रश्न पडतो, तर ही घ्या रेसिपी अगदी मस्त झणझणीत अशी. तर आज मी बनवलेला आहे मस्त खिशीच्या पाटोड्या, त्यासोबतच मस्त तरीदार आणि झणझणीत आणि खूप टेस्टी अशी आमटी आणि मस्त टम्म फुगलेली आणि मऊसूत अशी ज्वारीची भाकरी. तर मी भाकरी कशा पद्धतीने बनवते, जी खूप वेळासाठी किंवा सकाळी बनवली तर संध्याकाळी पर्यंतसुद्धा अगदी मऊसूत अशी राहते, तर त्याची रेसिपी मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. त्यासोबतच आमटी आणि अर्थातच मस्त अशा खिशीच्या पाटोड्या. तर चला आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा ना आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी एक मोठा कांदा घेतला, मस्त तो उभा चिरून घेतला आणि थोडंसं तेल टाकून तव्यावर असा मस्त ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतला. त्यानंतर त्याच तव्यावर टाकलं मी खोबरं किसून घेतलेलं आणि तेही मस्त ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलं. आता हे सगळं आपण डिशमध्ये काढून घेऊया, थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. तर मसाल्यामध्ये मी अजून घेतलं आहे लसूण आणि आलं आणि त्यासोबतच कोथिंबीर. तर तुम्ही याच्यात टोमॅटो पण घालू शकता, पण माझ्याकडे टोमॅटो नव्हता आज, त्यामुळे मी नाही घातला. तर मी थोडीशी कोथिंबीरही त्या मसाल्याच्या डिशमध्ये ठेवते आहे. आता आपण ही बाकीची कोथिंबीर जी आहे ती मस्त बारीक चिरून घेऊया. त्यानंतर मी घेतली आहे खसखस आणि ओवा. तर आता ही तयारी आपण खिशीच्या पाटोड्यांची करूया. त्यानंतर मी लसूण आणि मिरचीची पेस्टही बनवून घेतली. तर आता प्रमाण इथे मी घेतलेलं आहे दीड वाटी पाणी आणि एक चमचा खसखस, एक चमचा ओवा, दीड चमचा लसूण आणि मिरचीची पेस्ट आणि त्यासोबतच कोथिंबीर आणि एक चमचा तेल, त्यासोबतच चवीपुरतं मीठ. तर मी इथे एक चमचा मीठ घातलं. त्यानंतर घातलं त्याच्यात हळद. तर आता मी दीड वाटी पाण्यासाठी मी एक वाटी बेसन घेणार आहे. मस्त पाण्याला उकळी आल्यानंतर हे बेसन याच्यात घालायचं आणि मस्त लो फ्लेम करायचा किंवा तुम्ही गॅस बंदही करू शकतात. हे सगळं मिश्रण मस्त त्याच्या गुठळ्या सगळ्या मोडेस्तर मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मी इथे लो फ्लेमवरच करते आहे. तर सगळं मिश्रण मिक्स झाल्यानंतर किंवा गुठळ्या मोडल्यानंतर लो फ्लेमवरती याला साधारण दोन तीन मिनटं एक वाफ काढून घ्यायची. पुन्हा छान परतवून घ्यायचं आणि पुन्हा दोन तीन मिनटासाठी वाफ काढायला झाकण ठेवायचं. तर आता ते एका साईडला होतं आहे तोपर्यंत आपण मसाला बारीक करून घेऊया, कारण की आपला मसाला गार झाला होता. तर मसाला छान वाटून झालेला आहे आणि आपलं खिशीच्या पाटोड्यांचं जे मिश्रण आहे तेही मस्त थ मस्त वाफवलं गेलेलं आहे. तर गरम गरमच आपण ते आता एका बटर पेपरवर काढलं आहे आणि थोडंसं मी वाटीने प्रेस करून घेतलं, वरतून पुन्हा एक दुसरा बटर पेपर लावला आणि मस्त ते लाटून घेतलं. तर आता हे तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही वाटीला मस्त तेल लावा आणि त्याच्याने मस्त थापून घ्या.
तर थापल्यानंतर वरतून टाकायची आहे आपल्याला मस्त भाजलेली खसखस, ती मस्त अशी हातानेच प्रेस करायची. त्यानंतर घालायचं आहे खोबरं, तेही मस्त प्रेस करून घ्यायचं हातानेच, आणि कोथिंबीर तीही मस्त प्रेस करून घ्यायची. आणि झाल्या आपल्या कोमट कोमट असतानाच याच्या मस्त वड्या पाडून घ्यायच्या. ह्या वड्या अतिशय टेस्टी लागतात, तुम्ही या नुसत्याही खाऊ शकतात. माझ्या या अर्ध्या वड्या तर नुसत्याच संपल्या. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट टेक्स्चर आलेला आहे आणि त्याचा आकार आणि तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने कटिंग करू शकता. तर मी इथे शंकरपाळ्यांसारखा आकाराच्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण एका साईडला मसालाही मस्त भाजायला ठेवूया. तर मस्त मसाल्यासाठी मी कढईमध्ये दोन अडीच चमचे तेल घेतलं, मस्त मसाला घातला, तो मस्त परतवून घेतला. त्यानंतर त्याच्यात घातलं दीड चमचा लाल तिखट, एक चमचा मसाला गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद. मस्त ते परतवून झाल्यानंतर त्याच्यात गरम गरम मस्त पाणी घातलं आणि मस्त कन्सिस्टन्सी आपल्याला जितकी पाहिजे तितकं पाणी घालायचं. त्यानंतर चवेपुरतं मीठ आणि त्याला मस्त उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत मी याची प्लेटिंग करून घेतली. तर तुम्ही बघू शकता किती मस्त टेम्पटिंग अशा या वड्या दिसत आहेत. तर चला आता आपण भाकरी करायला सुरुवात करूया. तर मस्त मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं मीठ घातलं. आता जसं जसं पाणी लागेल तशा पद्धतीत हे भाकरीचं पीठ भिजवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने तुम्ही तीन चार मिनटं मस्त भाकरीसाठी कोणत्याही भाकरी बनवताना असं पीठ मळलं तर भाकरी अगदी मऊसूत होते. तर मी ते तीन चार मिनटासाठी मस्त मळून घेतलं. त्यानंतर त्याच्यातला एक गोळा घेऊन त्याला पीठ लावलं आणि मस्त भाकरी थापून घेतल्या. तर भाकरी जास्ती जाडही ठेवायच्या नाही आणि जास्त पातळही करायच्या नाही. तर तुम्ही बघू शकता माझी भाकरी थापून झालेली आहे. तवा मस्त तापलेला आहे, त्याच्यावर टाकली मी भाकरी, वरनं लावलं मस्त पाणी आणि पाणी थोडंसं पाणी ड्राय झाल्यानंतर आपण ती भाकरी दुसऱ्या साईडला भाजायला ठेवायची. दुसऱ्या साईडने छान भाजलं गेल्यानंतर डिरेक्टली गॅसवर अशी भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता की किती मस्त अशी भाकरी आपली फुलते आहे आणि त्यासोबतच नरमही राहते. खूप मस्त अशी भाकरी होते. तुम्ही ह्या पद्धतीने भाकरी करून बघा. तर माझ्या भाकऱ्याही तयार झालेल्या आहेत आणि इथे मस्त गरमागरम असा भात. तर आजचा बेत सगळा रेडी आहे. मस्त भाकरी ज्वारीची, त्यासोबतच इथे सलाडसाठी मी काकडी, कांदा आणि लिंबू घेतला. मस्त अशी तरीदार अशी आमटी आणि टेस्टी अशा खिशीच्या पाटोड्या आणि भात. तर तुम्ही तरी बघू शकता आपल्या आमटीची. तर आता मी मस्त प्लेटिंग करून घेते आणि तुमच्यासोबतही शेअर करते. तर तुम्ही बघू शकता आपली भाकरी मस्त अशी नरम झालेली आहे. तर ह्या ज्या पातोड्या आहेत ना, ह्या तुम्ही आमटीमध्ये टाकून जेवताना खाऊ शकता किंवा अशाही खाऊ शकता, खूप मस्त लागतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. Thank you.